गेल्या पावणे दोन वर्षामध्ये या मुंबईत ज्या प्रमाणात कामं सुरू आहेत ते आपण पाहतोय. आणि या कोस्टल रोडमुळे दहा किलोमीटरचा कोस्टल रोड एक टप्पा झाला आहे, दुसरा टप्पा मे महिन्यामध्ये होईल. आणि हा कोस्टल हायवे दहिसरपर्यंत जाणार आहे, त्रेपन्न किलोमीटर. म्हणजे आता वरळी सीलिंकवरून आपण वर्सोवा आणि वर्सोवा भाईंदर दहिसर हा त्रेपन्न किलोमीटरचा आता जिकडे जर जायचं असेल तर दोन तास लागतात. मला वाटतं एक तासापेक्षा कमी वेळ याला लागेल, वेळ वाचेल, इंधन कमी होईल, पोल्युशन कमी होईल, ध्वनी प्रदूषण कमी होईल, याचा फायदा एवढा सगळा आहे. आणि म्हणून हा जो खऱ्या अर्थाने आम्ही जे काही सरकारच्या माध्यमातून काम करतोय त्याचा फायदा सर्वसामान्य लोकांना होतोय.